नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. सर्वप्रथम News डंकाच्या तमाम प्रेक्षकांना दिवाळीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या सगळ्यांना सुख, समृद्धी आणि ऐश्वर लाभो ही श्रीचरणी प्रार्थना. बोलूया विषयाकडे. Pakistan आणि सौदी अरेबियामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये एक ऐतिहासिक संरक्षण करार झाला होता. सौदीचे क्राऊन प्रिन्स Mohammed Bin Salman आणि पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif यांच्या उपस्थितीमध्ये या कराराची घोषणा करण्यात आली. सौदी अरेबियाची राजधानी Riyadh मध्ये हा करार झाला होता आणि त्याच Riyadh मध्ये Bollywood चा स्टार Salman Khan याने Balochistan च्या स्वातंत्र्याची घोषणा केलेली आहे. आता ही घोषणा चुकून माकून झाली आहे की Riyadh ला येण्यापूर्वी Salman Khan Ajit Doval यांना भेटला होता, हे काय कळायला मार्ग नाही आहे. परंतु जे काय झालं आहे त्याच्यामुळे सोशल मीडियावर प्रचंड खळबळ निर्माण झालेली आहे आणि Balochistan चे जे समर्थक आहेत त्यांना आनंदाचं भरतं आलेलं आहे. आपल्या हिंदी सिनेमाचे जे नायक आहेत, पडद्यावर त्यांची प्रतिमा वाटेल ती दाखवतात, म्हणजे देशभक्त असतात, कर्तव्यदक्ष असतात, जबाबदार असतात, परंतु प्रत्यक्ष जीवनामध्ये त्यांचे जे कारनामे असतात ते वेगळेच असतात. या नायकांपैकी अनेक जण असे आहेत की ज्यांची प्रतिमा Pakistan धार्जिणी आहे. Bollywood चा एक काळ असा होता की ज्या काळामध्ये Bollywood मध्ये हाजी मस्तान यांच्यासारख्या माफियांचा दबदबा होता आणि त्याच्यानंतर Dawood Ibrahim याने Bollywood पूर्णपणे काबीज केलं होतं. दाऊदचा काळा पैसा Bollywood च्या लॉन्ड्रीमध्ये जायचा आणि तिथे धुवून पांढरा शुभ्र होऊन बाहेर पडायचा. अनेक सिनेमाचं कास्टिंग दाऊदच्या इशाऱ्यावरून होत असे आणि दाऊदच्या इशाऱ्यावर ही फिल्म इंडस्ट्री चालत असे. Bollywood चे अनेक तारे आणि तारका दुबईला जात असत आणि दाऊदच्या पार्ट्यांमध्ये आपली चमक दाखवत असत. अनेक Bollywood चे तारे आणि तारका या दाऊद कनेक्शनमुळे बदनाम होते आणि त्यामध्ये सगळ्यात आघाडीवर होता Salman Khan. भारतात किंवा संपूर्ण जगामध्ये ज्यांचं फॅन फॉलोईंग जबरदस्त आहे असे Bollywood चे अनेक नायक आहेत जे Pakistan धार्जिणे आहेत आणि पाकिस्तानबाबत त्यांच्या मनामध्ये प्रचंड प्रेम आहे आणि हे प्रेम कधी कधी इतकं उतू जात असे की सर्वसामान्य भारतीयांच्या मनामध्ये तिडीक निर्माण व्हायची. Pakistan प्रेमाची ही जी पकड Bollywood वर होती ती आता ढिली होत चाललेली आहे, हे सलमान खानच्या विधानावरून बऱ्यापैकी स्पष्ट झालेलं आहे. सलमान खानचं हे जे विधान आहे ते सोशल मीडियावर जबरदस्त व्हायरल होते. Bollywood चे हे जे हिरो आहेत त्यांची आखाती देशामध्ये प्रचंड मोठी अशी क्रेज आहे. Salman Khan असो, आमिर खान असो किंवा शाहरुख खान, आखाती देशामध्ये जी राजघराणी आहेत त्या राजघराण्यातील लोकांशी यांचे वैयक्तिक संबंध आहेत. अनेक असे मोठे बिझनेसमॅन आहेत त्यांच्याशी यांचे संबंध आहेत. त्याच्यामुळे यांची आखाती देशामध्ये सतत ये जा होत असते. त्यांना आखाती देशांमध्ये विविध कार्यक्रमांचं सतत निमंत्रण असतं.
सौदी अरेबियाची राजधानी Riyadh मध्ये असाच एक कार्यक्रम होता, त्याचं नाव जॉय फोरम. 16 आणि 17 ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये Salman Khan उपस्थितांशी संवाद साधताना असं काही बोलून गेला की ज्याच्यामुळे पाकिस्तानच्या वाहत्या जखमेवर मीठ चोळलं गेलं. तर सलमान खानने Riyadh मध्ये बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली, म्हणजे तो Balochistan जिंदाबाद असं काही म्हणालेलं नाही आहे किंवा बलुचिस्तानचं स्वातंत्र्य चिरायू हो असंही तो काही म्हणालेलं नाही आहे. परंतु तो जे काही म्हणाला आहे त्याच्यामुळे बलुचिस्तानमध्ये स्वातंत्र्याचा संघर्ष करणारे जे लोक आहेत त्यांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या, त्यांना आनंदाचं भरतं आलं, प्रचंड खुश झाले. सलमान काय म्हणाला ते लक्षात घ्या. सलमान असं म्हणाला की सौदी अरेबियामध्ये एखादा हिंदी सिनेमा तुम्ही रिलीज करा, हा सिनेमा सुपरहिट होतो. इथे तुम्ही तामिळ, तेलुगू किंवा मल्याळम सिनेमा रिलीज करा, हा सिनेमासुद्धा कोट्यावधीचा बिझनेस करतो. कारण अनेक देशांचे लोक इथे येऊन काम करत असतात. इथे अफगाणिस्तानचे लोक काम करतात, बलुचिस्तानचे लोक काम करतात, इथे पाकिस्तानचे लोकसुद्धा काम करतात. म्हणजे सलमानने बलुचिस्तानचा उल्लेख स्वतंत्रपणे केला, पाकिस्तानपेक्षा वेगळा केला. बरं, Balochistan बोलल्यानंतर त्याने पाकिस्तानचा उल्लेख केला, याचा अर्थ Balochistan आणि Pakistan वेगवेगळे आहेत असं सलमानच्या विधानावरून सूचित झालं आणि त्याच्यामुळे बलोच कार्यकर्ते जे आहेत ते प्रचंड खुश झाले. बलोच स्वातंत्र्यासाठी जे लढणारे लोक आहेत, बलोच आंदोलनकर्ते जे आहेत, त्यांनी सोशल मीडियावर सलमान खानचं हे जे वक्तव्य आहे ते प्रचंड व्हायरल केलं आणि आनंद साजरा केला. Salman Khan याचं हे जे विधान आहे ते बलोच आंदोलनकर्त्यांनी उचलून धरलं, ते प्रचंड व्हायरल केलं. या विधानामुळे बलोच आंदोलनकर्त्यांना प्रचंड आनंद झाला. त्याचं कारण Salman Khan हा Bollywood चा खूप मोठा स्टार आहे, त्याचं खूप मोठं फॅन फॉलोईंग आहे, जगभरामध्ये त्याची प्रचंड मोठी क्रेज आहे. एवढं मर्यादित कारण नाही आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे Salman Khan हा पठाण आहे. त्याचे जे पूर्वज आहेत त्यांचा संबंध अफगाणिस्तानशी आहे. सलमान खानचे पणजोबा अनवर खान हे अफगाणिस्तानातून भारतामध्ये स्थलांतरित झाले होते. त्यांनी ब्रिटिश फौजेमध्ये नोकरी केली होती. ते अल्कोजाई पुश्तू होते. पुश्तू ही अशी कम्युनिटी आहे जी पाकिस्तानमध्ये खूप मोठ्या संख्येने आहे, अफगाणिस्तानात आहे, बलुचिस्तानात आहे. आणि याच लोकांवर पाकिस्तानच्या फौजेकडून अनन्वित असे अत्याचार होत आहेत. त्यांना मारहाण केली जाते, त्यांना तुरुंगात डांबलं जात आहे, त्यांचं अपहरण केलं जात आहे आणि अपहरण करून त्यांना गायब करण्यात येतं, त्यांना ठार करण्यात येते आणि त्यांचे मृतदेह कुठेतरी फेकण्यात येतात. पाकिस्तानमध्ये Balochistan आणि खैबर पख्तूनख्वा हे जे दोन प्रांत आहेत ते प्रचंड धगधगत आहेत, कारण या प्रांतामध्ये जे पुश्तू आहेत त्यांच्यावर पाकिस्तानी फौजेने अनन्वित अत्याचार केले आणि या अत्याचारांचा मुकाबला करण्यासाठी हा पुश्तू समाज आता सिद्ध झालेला आहे आणि तो आता पाकिस्तानी फौजेला चेचण्याचं काम करतोय. त्यामुळे हे जे दोन्ही प्रांत आहेत ते प्रचंड धगधगत आहेत आणि जशी ही धग वाढते तशी पाकिस्तानी फौजेचे अत्याचार सुद्धा वाढत आहेत. आणि त्यामुळे Riyadh मध्ये जेव्हा Salman Khan बलुचिस्तानबद्दल बोलतो तेव्हा बलोच लोकांच्या दृष्टीने, पाकिस्तानमध्ये जे पुश्तू आहेत त्यांच्या दृष्टीने हे जे उद्गार आहेत ते फक्त एका Bollywood स्टारने काढलेले उद्गार नाही आहेत. हे उद्गार एका पुश्तू Bollywood स्टारने काढलेले उद्गार त्यांच्या दृष्टीने आहेत आणि त्यामुळे ते महत्त्वाचे आहेत. हिंदी सिनेमामध्ये अनेक असे कलाकार आहेत ज्यामध्ये नायक आहेत, खलनायक आहेत, चरित्र अभिनेते आहेत, नायिका आहेत, ज्यांचं मूळ कुठेतरी अफगाणिस्तानमध्ये आहे. या कलाकारांची संख्या खूप मोठी आहे आणि ही नावं खूप मोठी आहेत. कादर खान हे नाव आपण ऐकलं असेल. कथाकार, पटकथाकार आणि Bollywood मधला एक विनोदी नायक, अनेकदा त्यांनी खलनायकाची सुद्धा भूमिका केलेली आहेत. हा जो कादर खान आहे त्याचं मूळ कंदाहारमध्ये आहे. फिरोज खान आणि Salman Khan ही जी भावंडं आहेत, फिरोज खानचा कुर्बानी आपण पाहिला असेल, त्याचे अनेक हिट सिनेमे आहेत. फिरोज खान अफगाणिस्तानच्या प्रेमात होता. तो अभिमानाने स्वतःला पठाण म्हणून घ्यायचा आणि Pakistan च्या बद्दल त्याच्या मनामध्ये प्रचंड मोठी अशी चीड होती. आपण शोले पाहिला असेल. शोले या सिनेमामध्ये गब्बर सिंगची भूमिका करणारा जो अमजद खान हा कलाकार होता, आता तो दिवंगत आहे, म्हणजे हयात नाही आहे. अमजद खानचं जे खानदान आहे ते Pakistan आतून भारतामध्ये स्थलांतरित झालेलं आहे. तो मूळचा जरी पेशावरचा असला तरी तो पुश्तू आहे. आमिर खान हा Bollywood चा आणखी एक लोकप्रिय नायक. याचं जे कुटुंब आहे ते सुद्धा अफगाणिस्तानामधून भारतामध्ये कधीतरी स्थलांतरित झालं होतं. यांचं जे मूळ स्थान आहे अफगाणिस्तानातलं ते हेरात आहे. सलमान खानने Riyadh मध्ये जे काही विधान केलेलं आहे ते विधान ऐकून अनेकांना असं वाटलं की सलमान खानमधला जो पठाण आहे, सलमान खानमधला जो पुश्तू आहे तो जागा झालेला आहे आणि तो Balochistan च्या बाजूने बोललेला आहे. त्यामुळे एका बाजूला बलोच स्वातंत्र्य सैनिक आणि पाकिस्तानी फौज यांच्यामध्ये संघर्ष सुरू आहे, अफगाणिस्तान आणि Pakistan मध्ये संघर्ष सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये सलमान खानने Balochistan चा जो उल्लेख आहे तो मुद्दामून केला. अशा प्रकारचा अर्थ काढून बलोच आंदोलन करते प्रचंड आनंदात आहेत आणि हा आनंद ते सेलिब्रेट करताना दिसत आहेत. सिनेमा ही कोणत्याही देशाची सॉफ्ट पॉवर असते. अमेरिकेने हे दाखवून दिलेलं आहे. अमेरिकेचं लष्करी सामर्थ्य सगळ्या जगामध्ये या लष्करी सामर्थ्याचा दबदबा आहे, परंतु हे लष्करी सामर्थ्य प्रत्यक्षात आहे का? या अमेरिकेने अफगाणिस्तानमध्ये मार खाल्ला आहे, त्याच्या आधी व्हिएतनाममध्ये सुद्धा अमेरिकेने मार खाल्लेला आहे. दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेचा जो सहभाग होता तो अत्यंत नाममात्र होता. दुसऱ्या महायुद्धामध्ये अमेरिकेचा जो सहभाग आहे तो अणुबॉम्बपुरता मर्यादित होता. हिरोशिमा आणि नागासाकी बेचिराख करण्यापर्यंत होता. तरीसुद्धा अमेरिका ही लोकांना लष्करी महासत्ता वाटते. त्याचं कारण काय? त्याचं कारण हॉलिवूडचे सिनेमे. कारण या हॉलिवूडच्या सिनेमामध्ये अमेरिकेच्या लष्करी सामर्थ्याचं दर्शन घडवण्यात येतं. प्रत्यक्षात हे लष्करी सामर्थ्य जेव्हा युद्धाची वेळ येते तेव्हा मार खाताना दिसतं आणि याची अनेक उदाहरणं आपल्याला माहिती आहेत. अमेरिकेची ताकद किती, अमेरिकेची संपन्नता किती हे जगातल्या किती लोकांनी प्रत्यक्ष बघितलं आहे. परंतु तरीसुद्धा जगातल्या बहुतांश लोकांना असं वाटतं की अमेरिका हा संपन्न देश आहे, श्रीमंत देश आहे, अमेरिका हा सामर्थ्यशाली देश आहे. आणि त्याचं कारण काय? अमेरिकेचे सिनेमे जे जगातले कोट्यवधी लोक बघतात आणि अमेरिकेची प्रसारमाध्यमं, या दोन माध्यमांच्या द्वारे अमेरिकेने जगभरामध्ये स्वतःची प्रतिमा निर्माण केली आणि प्रभावसुद्धा निर्माण केला.
अशा प्रकारे हा प्रभाव निर्माण करता येतो हे भारताने पाहिलेलं आहे. भारताकडे सुद्धा ती सॉफ्ट पॉवर आहे, परंतु या सॉफ्ट पॉवरचा धोरणात्मकरित्या वापर करणे आतापर्यंतच्या कोणत्याही सरकारनं शक्य झालं नाही, परंतु ते शक्य आहे हे गेल्या 10 वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिलेलं आहे. Bollywood चा प्रभाव सगळ्या जगावर आहे. Bollywood ची जी गाणी आहेत ती सगळ्या जगामध्ये गुणगुणली जातात. Bollywood चे जे स्टार आहेत ते सगळ्या जगामध्ये लोकप्रिय असतात आणि ही आजची कथा नाही आहे. हे राज कपूरपासून आपण पाहत आलेलो आहे. राज कपूर हे रशियामध्ये प्रचंड लोकप्रिय होते. रशियामध्ये त्यांची क्रेज होती. आजही रशिया आणि रशियामधून विलग झालेले जे देश आहेत त्याच्यामध्ये राज कपूर आणि त्या काळची जी हिंदी गाणी आहेत ती गुणगुणली जातात. राज कपूर यांच्यानंतर मिथुन चक्रवर्ती यांची रशियामध्ये प्रचंड मोठी क्रेज होती. आपली जी खानावळ आहे आमिर खान, शाहरुख खान आणि Salman Khan यांची आखाती देशासह जगभरामध्ये मोठी फॅन फॉलोईंग आहे. दक्षिणेमध्ये जे अनेक तारे आणि सितारे आहेत, जसं रजनीकांत आहे, चिरंजीवी आहे, विजय आहे, यांची सुद्धा जगभरामध्ये क्रेज आहे, यांचा एक चाहता वर्ग आहे. अमिताभ बच्चन तर बिग बी आहेत, जगभरामध्ये त्यांची ओळख आहे, जगभरामध्ये त्यांची क्रेज आहे आणि ही भारताची सॉफ्ट पॉवर आहे. आणि हे लोक जेव्हा जगभरामध्ये एखादं विधान करतात तेव्हा त्या विधानाला एक महत्त्व प्राप्त होतं. त्याचंच दर्शन सलमान खानच्या या विधानानंतर सगळं जग पाहत आहे. सलमान खानच्या या विधानामुळे त्याच्यावर भारतातले लोक प्रचंड खुश आहेत. अर्ध्यापेक्षा जास्त Pakistan खुश आहे, कारण Pakistan मध्ये Balochistan Pakistan च्या सरकारवर नाराज आहे, खैबर पख्तूनख्वा नाराज आहे. म्हणजे 70% Pakistan Pakistan च्या सरकारवर नाराज आहे. देशातली जवळजवळ 90% जनता नाराज आहे. त्यामुळे सलमान खानचं हे जे विधान आहे ते दोन्ही ठिकाणी सेलिब्रेट केलं जात आहे. त्यामुळे या विधानाबाबत कोणताही खुलासा करून सलमान खानने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेऊ नये अशी आता त्याच्या चाहत्यांची अपेक्षा आहे. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.